बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
एकंदर केंद्र शासन आणि राज्य शासन ज्या लोकांना घरं नाही आहेत त्या घरं देण्यासंदर्भामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्यासंदर्भात सूचना देत आहे. आणि याच्यामध्ये मी आज बैठकी ज्या बैठकी घेतल्या त्यामध्ये लाभार्थ्यांकडनं पण खूप उणीव असतात आणि ह्या उणीव दूर करण्यासंदर्भामध्ये ग्रामपंचायत विभाग असेल, त्याचबरोबर बी डी ओ ऑफिस असेल, म्हणजे त्याच पद्धतीने तहसीलमधले काही विषय असतील, हे सगळे विषय एकत्रितरित्या करून घेऊन लाभार्थ्यांची संख्या पूर्ण करण्यासंदर्भात, उद्दिष्ट पूर्ण करण्यासंदर्भात अशा सूचना दिल्या. यामध्ये नाविन्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून ज्या गावांमध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे, जिथं काहीच अडचण नाही आहे, अशा ठिकाणी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत आम्ही नवीन कॉन्ट्रॅक्टर असे बघा की हे घरं पूर्ण करून या सामान्य माणसाला घर देण्यासंदर्भात अत्यंत वाजवी दरामध्ये घर पूर्ण करून त्या लाभार्थ्यांना लाभ देऊ शकतील, अशी एक सूचना मी या माध्यमातून आदरणीय सी ई ओ साहेबांना सांगितलं की असे कॉन्ट्रॅक्टर आपण बघू की जे लाभार्थ्यांचं उद्दिष्ट पूर्ण करण्याला घर बांधून देतील. त्याचबरोबर सूर्यघर योजनेचा लाभ देण्यासंदर्भात पण जे साठ ते सत्तर हजार रुपये ज्या एका सूर्यघर योजनेसाठी एक किलोवॅटला लागतो, असंही तुम्ही एक टेंडर काढा की बाबा आपल्याला हे ज्या रेटमध्ये कॉम्पिटिशन करू की जेणेकरून या लाभार्थ्यांना लाभ देताना ह्या कमी दरामध्ये सूर्यघर योजनेचा लाभ किंवा सोलर पॅनलचा लाभ त्यांना घेता येईल, अशा पद्धतीने केलं. आणि हे उद्दिष्ट जवळजवळ करवीर विधानसभा दोन्ही म्हणजे दक्षिण आणि दक्षिण आणि करवीर या ठिकाणी जवळजवळ चौदा हजार ते पंधरा हजार लाभार्थ्यांचं उद्दिष्ट आहे, हे पूर्ण करण्यासंदर्भामध्ये आज ही पहिली बैठक घेतल्या. प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये बैठक घेऊन ते लाभार्थ्यांचं उद्दिष्ट पूर्ण करण्याचा आम्ही म्हणजे निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भात ग्रामसेवक असतील, त्या स्थानिक ग्रामपंचायत आहे आणि इतर लोकप्रतिनिधी यांना विचार विश्वासात घेऊन पुढे पूर्ण करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे.